नमस्कार, मी Seema Kucheriyaa. विविध विषयांची, विविध सणांची माहिती घेऊन आपण नेहमीच येत असतो. आजचा आपला विषय आहे गुरुग्रह. गुरुग्रह आपल्या जीवनावर, आपल्या कुंडलीमध्ये काय परिणाम देतो हे आज आपण पाहणार आहोत. गुरु म्हटलं की एखादी मोठी व्यक्ती, दाढी वाढवलेला माणूस, वयस्कर माणूस ही कल्पना आपल्या डोळ्यासमोर येते. ती ज्या ठिकाणी बसते त्या ठिकाणी कुणीही बसायचं नाही हे आपल्या संस्कृतीमध्ये नैसर्गिकरित्या आलेलं आहे. म्हणूनच गुरु स्थानहानी करतो असे समजले जाते. गुरु हा नेहमीच आपल्याला सन्मार्ग दाखवतो. कोणतीही गोष्ट आपल्याला अडली तर त्याचा मार्ग हा गुरुकडूनच मिळतो. गुरु आपल्याला ज्ञान देतो, बुद्धी देतो, त्याचबरोबर चांगले वाईट विचार करण्याची जी क्षमता आहे ती आपल्याला गुरुकडूनच मिळते. असा हा गुरुग्रह आपल्याला संकटातून तारणारा साक्षात परमेश्वराचेच दुसरे रूप म्हणजे गुरु. हा गुरुग्रह आपल्या कुंडलीमध्ये 9वे स्थान आणि 12व्या स्थानचा कारक आहे. हा पुरुष ग्रह असून पिवळ्या रंगाचा मानला जातो. धनु आणि मीन राशीवरती गुरुचे प्रभुत्व आहे. गुरुग्रहाला तीन दृष्ट्या असतात, 5वी, 7वी आणि 9वी. गुरुग्रह कर्क राशीत उच्चीचा होत असून मकर राशीमध्ये नीचीचा होतो. गुरुग्रह मोठा असल्याने कोणत्याही कामात वृद्धी करणे हे त्याचे कारकत्व आहे. म्हणूनच कुटुंब वृद्धी, संतान वृद्धी, व्यवसायात, नोकरीमध्ये वृद्धी हे गुरुच्या अंमलाखाली येते. म्हणूनच लग्न करताना गुरु कितवा आहे हे पाहिले जाते. जर व्यक्तीला गुरुबळ असेल तर त्याचे घर, गाडी, बंगला, त्याचबरोबर लग्न, संतती हे त्याला वेळेवर प्राप्त होते. पण गुरुबळ नसेल तर व्यक्तीच्या लग्नामध्ये देखील विलंब येऊ शकतो. नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये अडचणी येतात. अशा प्रकारचे फळ गुरु प्रदान करतो. गुरुचा स्वभाव एकदम शहाणा, शांत, संयमी, भारदस्त, धार्मिक, सात्विक, न्यायप्रिय, कोणाचेही बोलणे शांतपणे ऐकून घेणारा असा आहे. शरीरातील तळपाय, मांड्या, चरबी याच्यावरती गुरुचे आधिपत्य असते. चरबीयुक्त होणाऱ्या गाठी, मेद वाढणे, पित्त वाढणे, पोटाची चरबी वाढणे, मधुमेह, गालगुंड, शरीरावरती सूज येणे इत्यादी प्रकारचे आजार गुरु देतो. गुरु हा ज्ञान देणारा ग्रह आहे. म्हणूनच जे शिक्षकी पेशाची लोक आहेत ती सर्व गुरुच्या आधिपत्याखाली येतात. म्हणजेच शिक्षक, कुलगुरू, प्राचार्य, प्राध्यापक, वकील, डॉक्टर, मंत्री, कुठल्याही अधिकार पदावरती असणारी व्यक्ती ही गुरुच्या आधिपत्याखाली येते. गुरुग्रह जर आपल्या कुंडलीमध्ये मित्र राशीत असेल किंवा चांगल्या स्थितीत बसला असेल तर आपल्याला कीर्ती प्रदान करतो, धार्मिक बनवतो, त्याचबरोबर सुख, समृद्धी, आरोग्य प्रदान करतो. त्याचबरोबर कोणतीही गोष्ट कमी वेळेत, पद प्रतिष्ठा ही कमी वेळेमध्ये गुरुग्रह प्रदान करतो. पण तो दूषित झाला असेल किंवा शत्रुग्रहांबरोबर बसला असेल तर बदनामी देतो. इतर लोकांवरती आपल्याला अवलंबून राहावे लागते. त्याचबरोबर कर्ज, वाद, सट्टे बाजारात चुकीचे निर्णय, जुगार, खोटी प्रतिष्ठा, मुलांची चिंता, बदनामी, उधळपट्टी, चुकीच्या निर्णयामुळे नुकसान सोसावे लागते. हे जे आपण गुरुचे प्रभाव पाहिले, हे आपल्या कुंडलीमध्ये गुरुग्रह कोणत्या स्थानावर बसला आहे आणि इतर ग्रहांची स्थिती काय आहे याच्यावर अवलंबून आहे. कुंडलीमध्ये गुरुग्रह जरी बलवान असेल किंवा निर्बल असेल तरी बाकीचे जे 8 ग्रह आहेत त्यांची स्थिती पाहणे हे तितकेच गरजेचे असते आणि त्यावरूनच आपण निर्णय क्षमतेपर्यंत पोहोचू शकतो. अशा प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल आजच सबस्क्राईब करा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आपले जीवन सुख, समृद्धी, आनंद आणि आरोग्याने भरलेले राहो. धन्यवाद.